इथे तुम्हाला पहिला आकडा काय दिसला? आता त्याच्या बाजूला आपण काय ठेवलं? कशाचं? बेरीजचं चिन्ह आहे. आणि जर आपण त्याच्या पुढे 4 प्लस 3 घेतलं, त्याच्या पुढे आपल्याला काय घ्यावं लागेल? Equal to. आता हे वाच बरं, काय आहे पहिलं?
पहिला अंक किती आहे? मोठ्याने सांग.
हा.
हा.
हे मध्ये काय आहे? हा? हे काय आहे मध्ये?
अधिक.
तिसरीला. बरं, चारच्या पुढे हे कसलं चिन्ह आहे? हा? चारच्या पुढे हे बेरजेचं चिन्ह आहे आणि आपल्याला 4 प्लस हे किती आहे? 3. 3. 4 प्लस 3. हे चिन्ह कसलं आहे? इक्वल टू म्हणजे बरोबरचं चिन्ह आहे. मग याच्या पुढे आपल्याला कितीचा ठोकळा लावायचा आहे? 4 प्लस 3 किती?
किती होता?
7.
7 काढ बरं.
7. Very good. Right.